नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा हरभरा बाजारभाव. याच्यामध्ये जे काय महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठा आहे, अमरावती असेल, कारंजा असेल, अमळनेर असेल, मुंबई असेल, या सर्व ठिकाणी आजच्या मितीला चांगला बाजारभाव मिळाले आहे. महाराष्ट्रात काही ठिकाणी जे काय हरभरा आहे, हरभरा या पिकाला नऊ हजारापर्यंत बाजारभाव मिळाला आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसात हरभरा बाजारभाव नऊ हजाराच्या पार जाणार आहे. दहा हजार अकरा हजार रुपये प्रति क्विंटल हरभरा बाजारभाव मिळू शकतो. आज सर्वात जास्त बाजारभाव जो मिळाला आहे हा मुंबई मार्केटमध्ये मिळाला आहे. बघूया बाजारभाव सविस्तर. आज पहिला बाजारभाव जो आहे अमरावती मार्केटमध्ये नऊ हजार सातशे नव्वद क्विंटल आवक आली आहे. पाच हजार दोनशे ते पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. अमरावती मार्केटमध्ये हरभरा असेल, सोयाबीन असेल, त्याचबरोबर इतर सर्व पिकांची चांगली आवक आणि बाजारभाव मिळत असतो. हरभऱ्याचा विचार जर केला तर बावन्न आणि छप्पन रुपये प्रति किलो बाजारभाव हा अमरावती मार्केटमध्ये मिळालेला आहे. यानंतर पुढचं मार्केट जे आहे ते आहे कारंजा मार्केट. कारंजा हरभरा मार्केटमध्ये पस्तीसशे क्विंटल आवक आली होती. पाच हजार ते पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आजच्या मितीला कारंजा मार्केटमध्ये मिळालेला आहे. कारंजा मार्केट हे महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट आहे. त्यानंतर पुढचा बाजारभाव आहे अकोला. अकोला मार्केटमध्ये पाच हजार पाचशे सदुसष्ट क्विंटल आवक आली आहे. बाजारभाव जो आहे चार हजार सातशे ते पाच हजार सहाशे रुपये. एकूण जर बाजारभाव बघितला तर पाच हजार दोनशे ते तीनशे रुपये सरासरी बाजारभाव अकोला या मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर पुढचं महत्त्वाचं मार्केट आहे मुंबई मार्केट. एकूण आवक जी आली आहे आठशे चौऱ्याहत्तर क्विंटल. बाजारभाव जो आहे सात हजार ते आठ हजार आठशे. महाराष्ट्रात सर्वात जास्त बाजारभाव हा मुंबई मार्केटमध्ये आपल्याला गेल्या काही दिवसापासून पाहायला मिळतो. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे जालना मार्केट. नऊ हजार चारशे वीस क्विंटल आवक आली आहे. पाच हजार शंभर ते पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव जालना हरभरा मार्केटमध्ये मिळालेला आहे. यानंतर पुढील मार्केट जे आहे चांदूर बाजार. चांदूर बाजारमध्ये पाच हजार ते पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. एकूण आवक जी आलेली आहे अठराशे पंचवीस क्विंटल. महाराष्ट्रात इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर पुणे आठ हजार चारशे, राहुरी सहा हजार चारशे, चाळीसगाव पाच हजार शंभर, सिल्लोड पाच हजार शंभर, भोकर पाच तीनशे, कारंजा पाच तीनशे, मनोरा पाच तीनशे, राहता पाच दोनशे, जळगाव पाच दोनशे, चिखली पाच हजार चारशे, यवतमाळ पाच हजार तीनशे, मुंबई आठ हजार आठशे, सावनेर पाच तीनशे, परतूर पाच तीनशे, चांदूर बाजार पाच चारशे, वरुड पाच तीनशे, मेहकर पाच तीनशे, नांदगाव पाच तीनशे, तासगाव पाच सहाशे, उमरेड पाच हजार आठशे, चिमूर पाच हजार, भद्रावती पाच तीनशे, जालना पाच तीनशे, अकोला पाच सहाशे, लासलगाव पाच तीनशे, यवतमाळ पाच पाचशे, मुंबई आठ हजार आठशे, सावनेर रावेर पाच दोनशे, गंगापूर पाच तीनशे, जालना सात हजार सहाशे, अकोला पाच सात हजार चारशे, लातूर पाच तीनशे, धुळे पाच नऊशे, बीड जो आहे आठ हजार पाच हजार चारशे, हिंगोली खानेगाव नाका पाच हजार चारशे, सिल्लोड पाच शंभर, भोकर पाच तीनशे, कारंजा पाच तीनशे, मानोरा पाच तीनशे. महाराष्ट्रात इतर महत्त्वाच्या ठिकाणी पाच हजार ते साडेपाच हजार रुपये चाफा असेल त्या बाजार चाफा या हरभऱ्याला मिळाला आहे. तर काबुली असेल तर काबुलीला आठ हजार ते आठ साडेआठ हजार रुपये बाजारभाव आहे. महाराष्ट्रामध्ये चाफा असेल, लाल असेल आणि काबुली हे तीन प्रकारचा चणा उपलब्ध आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या पिकांचे लेटेस्ट अपडेटेड रेट बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आपण कुठून व्हिडिओ आमचा बघत आहात हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद मित्रांनो.